पनवेलमधील धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. पनवेल शहरातील खाजगी रुग्णालय प्राचीन हेल्थ केअर येथे उपचार सुरू असताना आरोपी पळून गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यामध्ये पोलिसांचा निष्काळजीपणा म्हणावा की आरोपीची चतुराई, या प्रकरणाचा तळोजा पोलीस सध्या तपास करीत आहे. खुटारी येथील राजकुमार म्हात्रे प्राणघातक हल्ला प्रकरणात तळोजा पोलिसांच्या ताब्यात होता. त्यानंतर त्याच्यावर पनवेलमधील प्राचीन हेल्थ केअर येथे उपचार सुरू होते. या राजकुमार म्हात्रे आणि अनिकेत म्हात्रे यांच्या विरोधामध्ये तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दोघांनी हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा यांच्या विरोधात दाखल केला असून प्राचीन हेल्थ केअर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना कुख्यात गुंड राजकुमार म्हात्रे पळून गेला. तळोजा पोलिसांच्या ताब्यात असलेला आरोपी राजकुमार म्हात्रे रुग्णालयातून फरार झालाच कसा? उपचार होऊन तळोजा पोलीस रुग्णालयातून आरोपीला ताब्यात घेणार होते, म्हणजे निर्धास्त असलेले पोलीस यांची दिशाभूल करत त्याआधीच तो पळून गेला. या प्रकरणी तळोजा पोलीस त्याचा शोध घेत आहेत. कुख्यात आरोपीचे असे पळून जाणे म्हणजेच नागरिकांमध्ये भीती निर्माण होते. आरोपीचे उपचार सुरू असताना तेथे कोणतेही पोलीस कर्मचारी उपस्थित नव्हते का? आरोपीला खासगी रुग्णालयामध्येच का नेण्यात आले? शासकीय रुग्णालयात का नेले नाही? पोलीस असूनही त्यांची बेजबाबदारी, असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.